नमस्कार मित्रांनो, New GK Guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय पुणे या ठिकाणी जी कनिष्ठ लिपिक पदासाठी जी भरती सुरू होती त्याच्या मुलाखतीची वेळापत्रकसुद्धा जाहीर झालं होतं आणि मुलाखती सुरू झालेलं आहे. बघा मित्रांनो, नेमकं विद्यार्थी कोणत्या चुका करतायत त्या चुका तुम्ही करू नये म्हणून मित्रांनो हा व्हिडिओ नक्कीच बघा, कारण की नेमकं मुलाखतीमध्ये कसे प्रश्न विचारले जातात त्या संदर्भात थोडक्यात माहिती या व्हिडिओमार्फत तुम्हाला सांगण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिला प्रश्न तुम्हाला सर्वांना माहीत असतो की मुलाखतीला जाताना अगोदर जर एखादे ऑफिस असेल किंवा एखादा रूम असेल, ज्या ठिकाणी तुम्हाला मुलाखत घेतली जाते त्या ठिकाणी तुम्हाला प्रवेश करताना सुरुवातीला समोरच्या व्यक्तीला आदर देऊन तुम्हाला अतीव सर मराठीत बोलू शकतात, इंग्लिशमध्ये बोलू शकतात, तुम्हाला जे योग्य वाटेल ते. पण साधारण मित्रांनो सर्वांनी मराठी भाषेचाच उपयोग करायचा, कारण की मित्रांनो सोप्या भाषेत जर तुम्ही बोलण्याचा प्रयत्न केला तेवढंच तुमच्यासाठी सुद्धा ते योग्य असतं. बघा मित्रांनो, तर अतीव सर झाल्यानंतर तुम्ही आतमध्ये तुम्हाला जायचे आणि त्यानंतर तुमच्या समोर 1, 2 किंवा 5 अधिकारी असू शकतात, 2 अधिकारी असू शकतात किंवा एकही असू शकतो. तर बघा मित्रांनो, त्या अधिकारी जोपर्यंत तुम्हाला बसण्याची परवानगी देत नाही तोपर्यंत तुम्हाला खुर्चीवर बसायचे नाही. काही विद्यार्थी मित्रांनो न विचारता खुर्चीवर बसतात आणि त्यांचे जे इम्प्रेशन असतं ते त्या ठिकाणी डाऊन होतं आणि त्या म्हणजे जो अधिकारी असतो त्याच्या मनात तो डाऊट हा बसत असतो. तर बघा मित्रांनो, सुरुवातीला अतीव सर आणि त्यानंतर गेल्यानंतर जोपर्यंत समोरच्या व्यक्ती तुम्हाला बसायला सांगत नाही तोपर्यंत तुम्हाला बसायचे नाही. बसल्यानंतर मित्रांनो तुम्हाला thank you, धन्यवाद सर बोलायचे किंवा thank you sir बोलायचे आणि त्यानंतर बसायचे. बघा मित्रांनो, या ठिकाणी कोणतेही घाबरून जाण्याची तुम्हाला काही गरज नाही. कोणीही जास्त टेन्शन घेऊ नका की मुलाखतीमध्ये खूप काही कठीण असेल, कसं होईल, काय होईल. आणि बघा मित्रांनो, एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला जेही बोलायचे ते खरं बोला. काही विद्यार्थी सिलेक्शनसाठी खूप काही गोष्टी खोट्या बोलतात आणि त्यामध्ये ते नक्कीच अडखळून जातात, म्हणजे त्या ठिकाणी ते नक्कीच फसतात मित्रांनो, कारण की त्या संदर्भात जी गोष्ट त्यांनी खोटी बोलली त्या संदर्भात त्यांना प्रश्न विचारले जातात आणि त्या प्रश्नांचे उत्तर समोरच्या व्यक्ती देऊ शकत नाही. बघा मित्रांनो, स्वतःविषयी माहिती देताना शॉर्टमध्ये माहिती द्या, तुमचे नाव, तुमचे शिक्षण वगैरे, तुमचे गाव कुठलं आहे ते शॉर्ट पद्धतीने तुम्ही माहिती द्यायची आहे. जास्त जर माहिती दिली त्याच पद्धतीने तुम्हाला समोरच्या व्यक्ती त्या संदर्भात माहिती विचारू शकतो. बघा मित्रांनो, तुमचे नाव, गाव आणि शिक्षण किंवा सध्या तुम्ही काय करताय ते जर तुम्ही सुरुवातीला सर्व माहिती तुम्हाला जी योग्य माहिती ती तुम्ही सर्व सुरुवातीला जर सांगून दिली मित्रांनो, तर तुम्हाला त्या संदर्भात पुढचा प्रश्न विचारण्यात तो विचार करू शकत नाही. म्हणून बघा मित्रांनो, नाव, गाव, शिक्षण आणि काय करताय हे 4 मुद्दे तुम्हाला सुरुवातीला सांगायचे.
त्यानंतर मित्रांनो, तुम्ही सध्या काय करतायत, जर तुम्ही अगोदरच सांगितलं तर त्या संदर्भात तुम्हाला माहिती परत ते विचारणार नाही. पण काही विद्यार्थ्यांनी जर नाही सांगितलं तर त्यांना हा प्रश्न विचारला जाऊ शकतो की तुम्ही सध्या काय करताय. बघा मित्रांनो, सध्या काय करतायत तर काही विद्यार्थी, तुम्हाला मी अगोदरच बोललो की खूप काही विद्यार्थी खोटं बोलतात की मी म्हणजे वकिलाच्या हाताखाली काम करतो किंवा मी स्टेनोचे काम करतो किंवा मी कोर्टामध्ये शिपाईचे काम करतो आणि अशा पद्धतीने खोटं बोलल्यानंतर तुम्हाला कोर्टासंदर्भात जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात आणि त्यामध्ये तो विद्यार्थी फसतो. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही सध्या कोर्टामध्ये काम करत असाल, टेम्पररी काम करत असतात किंवा खरंच त्या एरिया म्हणजे त्याच्याच अंतर्गत जर तुम्ही काम करत असाल तरच तुम्हाला बोलायचे, नाही तर तुम्ही इथंही जे काम करतायत ते तुम्ही सांगू शकता. तसे मित्रांनो, या पदाची निवड का केली? बघा मित्रांनो, हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, कारण की या पदाची निवड का केली, तुम्ही ज्या जॉबसाठी तुम्ही अप्लाय केलेले आहे आणि त्या म्हणजे त्या नोकरीसाठी तुम्हाला नेमकं या नोकरीसाठी तुम्ही का म्हणजे का निवड केली हा प्रश्न तुम्हाला नक्कीच विचारला जातो. आणि याची उत्तर देताना तुम्हाला एक सोप्या भाषेत तुम्ही सांगितलं तर एक महत्त्वाचे वाक्य असं की सध्या तर नोकरी नाही आहे मित्रांनो, त्यामुळं तुम्ही बेरोजगारपणा म्हणजे बेरोजगार विद्यार्थ्यांची संख्या खूप वाढलेली आहे आणि नोकरी कोणतीही आवश्यक आहे घर चालवण्यासाठी, परिवारांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कोणतीही नोकरी आवश्यक आहे हे वाक्यसुद्धा सांगू शकतात. तसेच मित्रांनो, मला अगोदरपासून आवड आहे, मी तुमची कोणी रिलेटिव्ह कोर्टामध्ये नोकरीला असेल तर त्यांना पाहिलं आहे, मी त्यांना पाहत पाहत मी मोठा झालेलो आहे आणि त्यामुळे मला त्या म्हणजे कोर्टासंदर्भात जी मला आवड निर्माण झालेली आहे आणि मला कोर्टामध्ये काम करण्याची इच्छा आहे. तर बघा मित्रांनो, असं तुम्हाला जे योग्य वाटेल ते आन्सर तुम्ही देऊ शकता. फक्त मित्रांनो आन्सर योग्य द्या जेणेकरून समोरच्याला ते पटलं पाहिजे. आता बघा मित्रांनो, बेसिक इन्फॉर्मेशन. आता बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला भरपूर प्रश्न विचारले जाऊ शकतात. तुम्ही काय बोलला तुम्हाला बघा, तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन GK general knowledge विचारू शकतात. जनरल नॉलेजमध्ये तुम्हाला किंवा एखाद्या मंत्र्याचे नाव विचारू शकतात. त्यानंतर मित्रांनो, कोर्ट संदर्भात तुम्हाला जे सुप्रीम कोर्ट आहे त्यांची जी लेवल आहे कशा पद्धतीने असतात, कोणतं कोर्ट सर्वात म्हणजे खालच्या लेवलला असतं आणि कोणतं कोर्ट वरच्या लेवलला असतं, या संदर्भात तुम्हाला जी डायग्रॅम आहे ते तुम्ही गुगलला सर्च केल्यानंतर तुम्हाला इझिली ते डायग्राम भेटेल, ते तुम्ही पाहू शकता. सुप्रीम कोर्ट, त्यानंतर डिस्ट्रिक्ट कोर्ट, कुठलं टप्पे कसे ते तुम्हाला पाहू शकतात, तेही तुम्हाला विचारले जाऊ शकतो. तसंच मित्रांनो, जे कोर्टासंदर्भात जे शॉर्ट फॉर्म किंवा फुल फॉर्म आहे या संदर्भात सुद्धा कधी कधी प्रश्न विचारले जातात किंवा काही केसेस असतात. कधी कधी मित्रांनो क्लर्कच्या भरतीला कधी कधी ज्या केसेस आहेत त्या केसेस संदर्भात सुद्धा विचारले गेलेले, कधी कधी मित्रांनो त्याची जास्त शक्यता नसते, पण कधी कधी विचारले गेलेले आहेत. तर बघा मित्रांनो, बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला जी जनरल नॉलेज, त्यानंतर कोर्टाचे जे टप्पे असतात, कसे कोर्ट असतात, कोणकोणते कोर्ट असतं, सर्वात मोठं कोर्ट कोणतं, त्या संदर्भात तुम्हाला माहिती विचारली जाऊ शकते. तसेच मित्रांनो, बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला जे पद आहे त्या संदर्भाची काही माहितीसुद्धा विचारू शकतात की हे पद कशासाठी असतं, काय याचे काम काय असतं, नेमकं कशा पद्धतीने याला ड्युटीचे टाईम असतो, कशा पद्धतीने, असे बेसिक जी माहिती मित्रांनो ती या संदर्भात तुम्हाला विचारू शकतात. तर बघा मित्रांनो, कोणीही घाबरून जाण्याचे काही कारण नाही. याच्या अगोदरसुद्धा मी खूप काही इंटरव्ह्यूचे जे व्हिडिओ ते बनवले, तुम्ही पाहू शकता आणि त्या व्हिडिओचा फायदासुद्धा विद्यार्थ्यांना झालेला आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, एक सगळ्यात म्हणजे सोप्या भाषेत सोप्या भाषेत सांगितलं तर तुम्हाला फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेही सांगायचे ते खरं सांगा, खोटं बोलू नका. आणि मित्रांनो, शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. जेवढे तुम्ही तुमची जी बेसिक माहिती आहे किंवा जेही क्वेश्चनचे तुम्ही आन्सर देताय ते जर तुम्ही लांबणीवर धरले तर तुम्हाला समोरच्या व्यक्ती परत परत त्यावर आधारित प्रश्न विचारतो आणि तुम्हाला तो कन्फ्यूज करत असतो. एकदा तुम्ही कन्फ्यूज झाले मित्रांनो तर तुमचे हमखास मार्क मायनस होतात आणि त्यामुळे तुमचे सिलेक्शन होत नाही. म्हणून मित्रांनो, हा महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देत आहेत तर ते क्वेश्चनचे आन्सर देताना शॉर्टमध्ये देण्याचा प्रयत्न करा आणि खरंच बोला मित्रांनो, कारण की खोटं बोललं तर त्या संदर्भात तुम्हाला माहिती माहीत नसते आणि त्यामध्ये तुम्ही अडकून जातात. बघा मित्रांनो, या अगोदरसुद्धा मी खूप काही व्हिडिओ बनवले, ते व्हिडिओ नक्कीच बघा. मला विद्यार्थ्यांच्या कमेंट्स आल्या होत्या की सर थोडक्यात माहिती द्या. तर बघा मित्रांनो, तुम्हाला मी ही थोडक्यात माहिती दिली, नक्की तुम्हाला माहिती कळली असेल. आणि शेवटी शेवटी तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकतात. यूट्यूबवर तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ उपलब्ध दिसतील, तिथं तुम्ही नेमकं जे तुम्हाला योग्य व्हिडिओ वाटेल ते व्हिडिओ पाहू शकता आणि त्या संदर्भात तुम्ही तयारी करायची आणि त्यानुसार तुम्ही मुलाखतीला जायचे. बघा मित्रांनो, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.